Good morning friends, welcome to the new blog. आता जस्ट पोहोचलो मी वसई स्टेशनला. काहीतरी काम आहे, इम्पॉर्टंट काम आहे. बरेच दिवस झालं मी बोलतोय ही धावपळ आहे ती धावपळ आहे. आज जमलंच की सांगूच ब्लॉगमध्ये, by the end of the blog किंवा मध्येच सांगू. आता परत आता जायचं आहे अंबाडी रोडला. बघू, होता ते 12:45 आणि आज मी वेळेच्या आत पोहोचलोय जरा लवकर, कारण की लवकर लवकर काम करायचेत. चला, आज थोडासा वेळ लागला ऑटो भेटायला, बट जास्त नाही जसा पहिला लागायचा. 35 रुपीजने आपण प्रायव्हेट ऑटो करूनच सीधा चाललोय आपल्या डेस्टिनेशनवरती. चला, खूप दिवसांची धावपळ फ्रेंड्स, आज कदाचित कंप्लीट होईल, कदाचित नाही, आज कंप्लीट होईलच. हो गया. तर जिथे काम होतं फ्रेंड्स, पार्टीच आहे ते बिल्डिंग, बट तिथं अजून जे इतक्या कॉन्फिडेंटली मी गेलो होतो की आजच व्हायलाच पाहिजे, ते परत असं धावपळ होती ना, मग खरंच थोडं फ्रस्ट्रेट पण व्हायला होतं. बट असं होतं ना की यार काम करवायचंच आहे तर थोडं वेट वेट वेट. ठीक आहे. तर आता भूक लागली आहे, दुपारचे 2 झाले, 2:30. तर आता मला भूक पण लागली आहे. Pujaला पण फोन करून सांगितलं, तिचं पण थोडंसं डोकं तापलंय की अजून किती वेट करायचा, काय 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 काय. त्यासमोरच Puja बोलली जेवून घे, तर आलोय मी पहिला. आपण तुम्हाला आठवतं लास्ट टाइम पण आपण वसईला आलो तेव्हा सफरी वडापाव आपण घेतला होता, राईट? तर आता त्यांच्याकडूनच मी वडाच खायला आलो होतो, बट इथे वडा तर आहे, बट त्याच्यापेक्षा म्हटलं साईडलाच बघितलं तर प्लेट पण आहे. तर आपण ही प्लेट,
टोटल 575 होता, डिस्काउंट करून
तर ही प्लेट आपण घेतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी ह्या सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. दुसरं काय ऑइली वगैरे खाण्यापेक्षा जरा मस्त घरगुती टाईप जेवण जेवूया आणि मग परत जाऊया. आपली ऑर्डर आली. मला तर वाटलं थोडं साईजमध्ये मोठं असेल फ्रेंड्स, बट ॲव्हरेज आहे. पापड भेटलाय मस्तपैकी, त्यासोबत भाकर, आलूवडी, हे ऑप्शनल होतं, मसाला भात आणि पिठला. त्या सगळ्या ऑप्शन मधून आपण हे निवडलंय. तर पहिला तर मला टेस्ट करायचं पिठलं. एकदम घरासारखं. गरम आहे. मसाला भात.
यात काजू पण आहे. नाईस, पापड पण क्रंची आहे. चला मस्त आहे जेवण. जेवण करून घेऊ आणि जाऊ परत. चला कॉल आलाय आपल्याला, वरतून बोलवलंय. थोडा वेळ बसलेलो, जेवण झालंय तर. तर अरे ओपन का नाही होत? ट्रे इथे ठेवून देऊ. इथेच अजून थोडा वेळ जाणार आहे फ्रेंड्स, त्यामुळे इथेच मी होईल तेवढे एडिट पण करायला बसलो कालचा व्लॉग. निघालो फ्रेंड्स आपण ऑफिसमधून आणि मस्तपैकी जे इतकं वेट केलं, इतकं धावपळ झाली, झालं एकदाचं सगळं काय काम. आता आपल्याला जवळील एक स्पेसिफिक बँक शोधायची आहे, त्याची ब्रांच, त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला काय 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 काम आहे थोडंसं. जाऊ द्या. आता अंबाडी रोडच्या इथून आपल्याला जे अंबाडी रोडकडे यायला जितकी ऑटो भेटायला टाइम लागत होता, आता त्या बँकमध्ये जायचं तर इथून त्याच्यासाठी वेगळा वेळ लागतो. ऑटोला माहीतच नाहीये की कुठे एक्झॅक्ट, कारण की मला पण लोकेशन नाही माहिती, मी गुगल वाईजच सर्च करतोय. वसईमधलं काम झालंय फ्रेंड्स आपलं. आता आपण आलोय विरारमध्ये. तर इथं पण एक काम आहे इम्पॉर्टंट, पण इथं येऊन बघतो तर मार्केट लागलंय खूप सारं, जे की गेल्या 2-3 दिवसापासून नव्हतं दिसत, पण आज दिसतंय. Pujaला सांगितलं तर तिला बरी आयडिया, ती बोलते बुधवारचं मार्केट असतं इथे. मी ऍक्च्युली बाहेर आहे फ्रेंड्स एका ठिकाणी आणि काम चालू आहे काहीतरी. तर एवढंच की बस अजून एखाद 2 दिवस थांबा, सांगेल याच्याबद्दल काय ते. आता मी इथंच बसलो, ब्लॉग एडिट करतोय कालचा, पाठीन तुम्हाला अंधार दिसत असेल, 7 होऊन गेलेत. तर आता ब्लॉग बघू, जितक्या लवकर एडिट होईल तितक्या लवकर मी अपलोड पण करून टाकतो. बस हेच रिझन होतं की कालचा ब्लॉग पण लेट का आला, कारण की होतं मी कुठेतरी बाहेर या दुसऱ्या कामामध्ये.
Good evening. तर आज आहे बुधवार आणि आजकाल खूप दिवस हेच बोलते की हर्ष घरी नाहीये, हर्ष बाहेर जातोय. त्याचं रिझन थोड्या दिवसात तुम्हाला समजेल पण ती जी गोष्ट आहे ती. तर आता घरामध्ये मी, भाव्या आणि गुड्डी आम्ही तिघी जणी आहोत आणि आता आम्ही पण कुठेतरी बाहेर जातोय. बाहेर म्हणजे बुधवार आहे तर नॉनव्हेज काहीतरी खायला पाहिजे, सो फिश आणायला जातोय फिश मार्केटमध्ये. आणि नेहमीप्रमाणे हर्ष गाडी चालवतो, आज तो नाहीये, तर माझा आज दुसरा ड्रायव्हर जो तिथे तयार होतोय. आणि भाव्या हाय कर फ्रेंड्स ना. ओके, तू काढते व्हिडिओ.
हा, चला निघायचं.
चला तर जाऊया आपण फिश मार्केटमध्ये, फिश घेऊया, बनवून खाऊया. तोपर्यंत हर्ष पण आहे संध्याकाळी.
ती मला बोलली तिला पिझ्झा खायचा.
दुसरा हर्ष.
मग
बरोबर.
अच्छा, जिवंत बोंबील बडा मोठे बोंबील आहे बघा. 200 100 ते बोंबील आहे 300 जोडी आहे. हे बघा, 150 दिला आहे. मोठे 300 दिला, काशीचे 300 दिला घ्या. एक वाटे घ्या 200.
काय कुठे भेटलं?
इथे पडलं होतं हेल्मेटच्या खाली.
भेटलं, दाखव. Okay done. हे बघ काय. हा सगळं झालं, सार वगैरे बनवला का मग मी दाखवते. तर इथे मी वाट म्हणजे आपली लाल तिखट मसाला, धने भिजवून ठेवले आहेत. इथे मच्छी फ्राय करण्यासाठी ठेवले आहे. नलिनी काकूंचा मसाला आज यूज करणार आहे मच्छी फ्रायमध्ये. बघूया कसा म्हणजे कसा लागतोय तो. तर बाकी सगळं आता आवरून घेऊया, कारण का 9 वाजता पाणी येणार आहे. त्याच्या अगोदर मी म्हणते अर्धा तासामध्ये जेवण आटपून घेऊ. तर करूया आपण पटापट तयारी. हर्ष नाही अजून आला नाही आहे, हर्षला लेट होणार आहे यायला. तर आवरून वगैरे घेते, नंतर मग आरामात दाखवते सगळं झाल्यावरती. इथे झालंय सगळं मच्छी वगैरे बनवून. तर ही आहे फिश फ्राय आणि इथे सार बनवलंय. पण मच्छी टाकायची बाकी आहे, तर मच्छी टाकू आपण जरा. साराला उकळी आली की भात, साराला उकळी आली की त्यानंतर आपण मला भात लावायचा आहे. चपाती वगैरे सगळं बनवून झालंय. आणि हर्ष अजून आला नाहीये. पाणी बिणी सगळं येऊन गेलं, 9:30 वाजले, स्टील अजूनपर्यंत हर्ष आला नाहीये. हर्ष आला त्याला मी तर फोन करेन, विचारेन कधी येतोय, नंतर जेवायला वगैरे घेऊ. त्याचबरोबर ही मुलगीने इकडे असा काही पसारा केलाय, हा बघा. तिला सांगितलं भर भर करून, तर तिला भरता येत नाहीये. खेळता येतं पण भरता येत नाही. जा लवकर भर, नाही तर तात्या विंचूला फोन करणार. लवकर कर गुडी, कर तात्या विंचूला फोन.
ए सोड, लवकर भर लवकर.
थांब मीच करते, थांब मीच करते, मग लवकर भर.
रडला तर अजून करणार, कर लवकर फोन.
रडलं तर दोघांना पण, मग तात्या विंचू आणि मास्कवाला ह्याच्याच फोन वरती सगळं त्यात बरं चालले ना.
लवकर भर पिशवीत. हा सगळं त्या पिशवीत भर. असं काय आमचं चालू आहे. पाणी वगैरे सगळं भरून गेलंय, बघितलंय. तिथे साराला उकळी आली का मग मच्छी टाकायची आणि मग खायचं.
काय आत्ता निघालो, आत्ताशी जस्ट.
पोरगीचा कोणाचा आवाज आला?
काय अरे बाजूनी चालत गेले यार, असं काय करते भलतच. बरं मी काय बोलतोय, मी इथं विचार करतो चायनीज खाऊन येतो.
ए सुरमई बनवले घरी, चांगली फ्राय, साठ चपाती, भात.
सुरमई?
हो.
अच्छा अच्छा ठीक आहे, चालेल चालेल. चल मग थोडंसं चायनीज खाऊन येतो. हा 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 नको नको नाही, चल चल येतो मी.
मग घरात खायचं नाही का?
Puja निघतो, थोडा दमलोय, येतो मी पटपट ट्रेन बिन पकडून. ठीक आहे, हा चल बाय.
हा ये. बाय.
चला फ्रेंड्स, इकडचं काम बऱ्यापैकी आवरलं. आता माझ्यासोबत उद्या अजून कोण कोण इथे येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच काय काय नाही ते. होप सो कुणी कुणी गेस पण केलं असेल कशाबद्दल आहे मी काय बोलतोय ते. बघू त्यांचे गेसेस उद्या बरोबर ठरतात ते का क्लोज, म्हणजे त्यांचे जवळपास असतात ते काय काय गेस केलं ते. मार्केट अजूनपर्यंत चालू आहे. भाजी भाजी फ्रुट्स भाजी. मार्केट खरं मध्ये खूप मोठं आहे फ्रेंड्स. आपले चारीच्या चारी बाजूनी मार्केट आहे फ्रेंड्स. बाप रे धमाल आहे. Pujaला तर मार्केट असतं तर Pujaने तर जे संध्याकाळी जाईल ते पूर्ण मार्केट उठेपर्यंत शॉपिंग करत बसेल काय ना काहीतरी. विरार स्टेशनला आहे. जसं धानूची अनाउन्समेंट केली आहे की धानूची ट्रेन त्याच प्लॅटफॉर्मवर लागणार आहे, इतकी तगडी रेस लागली सगळ्यांमध्ये, बाप रे.
तर जेवण वगैरे सगळं झालं आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर एक छोटी मुलगीने पण जेवायला घेतलं, तर तिने काय काय जेवायला घेतलं आणि तिला कसं वाटतंय, कसं आवडलंय काय जेवण, तर आपण तिला विचारूया. ओके बुकू, कसं झालंय? पिलो देते तुला. मी विचारलं जेवण कसं झालं, छान झालंय. काय खाल्लं तू? काय नको? फिश नको का? ओके, सारा सोबत खाणार आहेस? ओके ठीक आहे, खा. छान झालंय. तर अजून एक आपण मोठ्या माणसाला विचारूया तो कसं झालंय फिश.
छान झालंय वहिनी, खूप छान झालं.
कसं झालंय गुड्डी?
खूप छान झालंय वहिनी.
दोन्ही पण तर मस्त झाले. आता आपण खाऊया आरामात. नंतर हर्षला पण विचारूया कसं झालं. तसं पण त्याला सुरमई फार आवडते, सुरमईशिवाय दुसरी कोणती मच्छी खात नाही. आम्ही काय सगळ्या मच्छी खाणारे आहोत. तर आपण पण मच्छी आता एन्जॉय करू, खाऊ.
होत आहेत 11:30. मी पोहोचलो फ्रेंड्स राम मंदिर स्टेशन. आता इथून मला एक्सपेक्टेड होतं की ऑटोवाले असतील, बट नाही आहे, एक आहे, एक आहे, बट तो येईल की नाही काय माहिती. एकच ऑटो, नाही तर मग पूर्ण आपल्याला लांबपर्यंत चालत जावं लागेल.
सगळे काम वगैरे आवरून मी आता कचरा फेकायला जाते हर्षचं काम करायला. हर्ष पण पोचला राम मंदिर स्टेशनला, तो येईलच आता 5-10 मिनिटामध्ये. तोपर्यंत म्हटलं सगळं आवरून बिवरून झालंय तर कचरा फेकून येते. तर कचरा फेकायला चालले.
घरी पोहोचून मस्तपैकी आंघोळ केली फ्रेंड्स आज गरमागरम पाण्याने, थोडं फ्रेश वाटतंय. आणि काय काय ते मोदक दाखव. वाव, खाऊ नकोसा बेटा, पण तो समजलं तर डॉक्टर मग हे करणार, तो मोदक खायचा नाहीये. ओके हा, ओके ओके.
बाप्पाला दे. सगळं सांगून आलेस.
छानपैकी इथे प्लेट आहे माझ्या समोर.
मोदक बिदक.
इथे Puja कोणती मच्छी आहे? कालवण कसं आहे? सुरमई फ्राय पण आणि भात पण.
सुरमई.
मस्तपैकी खाऊन घेतो, झोपतो जरा. सकाळी उठून लवकर आपल्याला पोहोचायचं परत त्याच ठिकाणी जिथून आपण संध्याकाळी बाहेर निघालेलो. बरेचसे कामं आहेत, तर कंटिन्यू करू फ्रेंड्स उद्याच्या व्लॉगमध्ये. बघूच उद्या काय काय होतं ते. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये फ्रेंड्स. या व्लॉगसाठी इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care. Bye bye.